येत्या वर्षभरात सरस्वती भुवन शिक्षण संस्था संविधान जागृती अभियान राबवणार आहे. त्याद्वारे विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना संविधानाबाबत माहिती देऊन सजग नागरिक कसे घडतील याचा प्रयत्न होणार आहे. अभियानाचं उद्घाटन भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आणि महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या विशेष उपस्थितीत सरस्वती भुवन महाविद्यालयाच्या मैदानावर होणार असल्याची माहिती राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आपल्या देशा आपल्या राज्याचे चान्सलर आणि विद्यापीठाचे कुलगुरू त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं, ते त्यांनी मान्य केलं, म्हणून पदवीदान समारंभ जो आहे त्याला ते उपस्थित राहतील. पदवीदान समारंभामध्ये प्रतिकात्मक पदवी त्यांच्या हाताने दिल्या जातील, ते किती ते मला माहीत नाही, पण कुलगुरू सांगतील. आणि आज पेपरला बातमी छप्पन हजार काहीतरी पदव्या द्यायच्यात या वर्षीच्या, ते प्रतिकात्मक काय देतील. तिथून ते by road by vehicle S बीमध्ये येतील आणि एस बीमध्ये दुसरा मोठा कार्यक्रम म्हणजे संविधान जागरण. संविधान जागरण म्हणजे आपल्या प्रत्येकाला आपला हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव व्हावी म्हणून तो कार्यक्रम आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, आपलं संविधान बनवताना कॉन्स्टिट्यूशनल असेंब्ली दोनशे एकोणचाळीस लोकांची बनवली होती. दोनशे एकोणचाळीस देशातले लोक निवडले आणि त्यांनी भारताचं संविधान कसं असावं हे त्यावेळेस त्यांनी चर्चा केली. बऱ्याच देशामध्ये जाऊन काही लोकांनी ते संविधान वाचलं, कुणाला काही अभ्यास केला असेल आणि त्यातून एक मसुदा बनवला. ते मसुदा बनवल्यानंतर मग ड्राफ्ट कमिटी बनवली. त्या ड्राफ्ट कमिटीचे अध्यक्ष होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ती सात लोकांची कमिटी होती. ती कमिटी दिल्यानंतर ॲक्च्युअली आव हुसेनीजी जे काय बनलेला ड्राफ्ट होता तर तो ह्या कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीला सादर केला आणि त्या सादर केल्यानंतर ते बैठकीत जर मंजूर केला असेल, तो दिवस जर कुठला असेल तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. आणि त्या दिवसाला आतापर्यंत त्या दिवसाला ते मंजूर केलं हे इतिहासात आहेच, पण त्याला काही विशेष महत्त्व नव्हतं. पण प्रधानमंत्री मोदी साहेबांनी प्रधानमंत्री झाल्यानंतर या दिवस साजरा करत प्रत्येक वर्षी साजरा घेतला जातो आणि त्याला संविधान दिवस असं नाव दिलेलं आहे. जसं आपण प्रजासत्ताक दिन असं जसं म्हणतो ना, किंवा गणतंत्र दिवस जसं म्हणतो सव्वीस जानेवारीला, तसं त्याला संविधान दिवस म्हणलं जातं. आणि त्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये दोन दिवस सर्व पक्ष म्हणजे संविधानवरती जबाबदारी काय, हक्क काय, संविधान कसं बनलं ह्याच्यावरती चर्चा झाली. आणि त्याच वेळेस ठरवलं होतं की आपल्या पूर्ण देशभरामध्ये संविधानावरती हे वर्ष साजरं करावं. त्याचाच एक भाग म्हणून सरस्वती भुवनने हे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याचं उद्घाटन माननीय उपराष्ट्रपती उद्या करतायत.
हे करत असताना प्रत्येक महिन्याला ते जर त्यांनी ठरवलं की बारा कार्यक्रम घ्यायचे आणि ते घेत राहतील, हा दुसरा. आणि त्याच्यानंतर मग हे दोन कार्यक्रम झाले की माझ्याकडे सदिच्छा भेट आहे. ते सदिच्छा भेट मला एक पाच दहा मिनिटाचा मला वेळ दिलेला आहे. मी त्यांच्याच सभागृहामध्ये आहे, ते आमचे सभापती आहेत, उपराष्ट्रपती आहेत, सभापती आहेत. नॅचरली माझी ओळख असल्यामुळे विनंती केली, ते त्यांनी मान्य करून घरी येतील. दहा दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ ते जातील.